उपस्थित असलेले सर्व आमदार, खासदार, माजी आमदार, खासदार, सर्व राजकीय पक्षाचे नेते आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या संभाजीनगर आणि मराठवाड्यातून आलेल्या शरद पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर सर्वप्रथम मी नागरी सत्कार समितीचे आभार मानतो की एवढा भव्य दिव्य सोहळा या समितीनं या ठिकाणी आयोजित केला आणि आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण दिलं आणि या कार्यक्रमाला उपस्थित आम्हाला राहता आलं, याबद्दल मी या समितीचा सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर हा दुग्ध शर्करा योग आहे आणि हा योग आम्ही दिल्लीतही अनुभवला. तर ज्यावेळेस शरद पवार साहेबांना पंच्याहत्तर वर्ष झाले तेव्हा दिल्लीमध्ये अशाच प्रकारचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाला सर्व राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते महाराष्ट्रातून तर आलेच, परंतु देशातून आले आणि पवार साहेबांच्या कार्याचा गुणगौरव त्या ठिकाणी करण्यात आला. तोच अनुभव आम्ही आता या ठिकाणी अनुभवतो की सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या मंचवर आहे. मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम होतो की पवार साहेबांच्या या कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. बोलण्याला आम्हाला पाच पाच मिनिटं दिलेले आहेत. पवार साहेबाबरोबर आम्ही तीस तीस वर्ष काढलेले आहेत. मी दहा वर्ष आमदार, वीस वर्ष आता खासदार केलं होतील, तीस वर्ष त्यांच्यासोबत राहिलो. त्यांच्यावर सुप्रियाताईंनी लिहिलेलं पुस्तकही आम्ही वाचलेलं आहे. ते कृषी मंत्री होते, ते मुख्यमंत्री होते, हे सारे अनुभव आमच्या पाठीशी आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाचं वर्णन पाच मिनिटामध्ये करावं हे आमच्याच्यानं शक्य नाही आहे. आणि म्हणून मी पवार साहेबांच्या सहवासात असताना सहवासात असताना अनेक आठवणी मला सांगता येतील. सुरुवातीला आम्ही खासदार झालो तेव्हा दिल्ली आमच्यासाठी नवीन होती. कोणाकडे जायचं, कोणाशी बोलायचं, एकही घर ओळखीचं नाही. अशा काळात पवार साहेब एकटे असे होते की ज्यांचं घर आम्हाला आमच्या घरासारखं वाटत आणि तिथं जाऊन आम्ही बसायचो. सकाळी सातला जाऊ द्या, पवार साहेब हात बांधून आमचं ऐकायला बसलेले असायचे. राज्यातल्या देशातल्या आम्ही अनेक नेत्यांकडे गेलो, नेत्यांचा एक पेन हातात, चष्मा डोळ्याला लावतो, काही काढतो, काही हातानं खाली लिहितो, पण पवार साहेबाला ऐकताना एवढं शांततेनं ऐकणारा नेता आम्ही अजून कधीच पाहिला नाही. आणि काम सांगू द्या, लगेच फोन लावणं, लगेच बोलणं होत नसल, मुंबईचं काम असेल तर तू आमच्यासोबत चाल, मी माझ्या विमानात नेतो आणि तुमचं काम करून देतो. असे अनेक अनुभव आम्हाला सांगता येतील. मी एकदा पवार साहेबांकडे गेलो, माझं साखर कारखान्याचं काम सांगितलं. मला दा साहेब काम तर अजित दादाकडे आहे. ते म्हणले संभाजीनगरला आज राष्ट्रवादी काँग्रेसची मिटिंग आहे आणि तिथं अजित नक्की आल्याशिवाय राहत नाही, तू चाल माझ्यासोबत. म्हणलं साहेब मी तुम्ही उद्या असाल, मी आज जातो पुढं. मी एक दिवस अगोदर आलो आणि दुसऱ्या दिवशी पवार साहेब येणार होते. मी जवळजवळ आलो संभाजीनगरच्या आणि मला फोन आला की रावसाहेब मी आज येऊ शकत नाही, आजच्या ऐवजी मी उद्या येतो. म्हणजे एका कार्यकर्त्याला कामासाठी बोलवलं, त्या कार्यकर्त्याची आठवण ठेवून त्याला फोन करून मी आज येत नाही उद्या ये असा सांगणारा महाराष्ट्रात मी अजून एकही नेता पाहिलेला नाही. असे अनेक प्रसंग आम्हाला सांगता येतील. आम्हाला त्यांच्याकडे जाताना कधी असं वाटलं नाही की पवारसाहेब एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत. राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी अनेक माणसं आपली केली, अनेक माणसं मोठी केली, अनेक गरिबांचे संसार त्यांनी मोठे केले, विद्यार्थ्यांना शिकवलं, कृषीमध्ये काम केलं, भूकंपामध्ये काम केलं आणि या महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आणि या देशाच्या प्रगतीमध्ये मोठं योगदान प्र पवार साहेबाला दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं आज पवार साहेबांचा आपण सर्वजण मिळून त्यांच्या कार्याला पन्नास वर्षे झालेत म्हणून आपण त्यांचा गौरव करतो. मी तर परमेश्वराला विनंती करल की त्यांच्या या राजकीय कारकिर्दीला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊ दे आणि आमचं बाकीच्यांचं आयुष्य त्यांना लाभू दे, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावं.
पद्मविभूषण खासदार श्री शरद पवार साहेबांच्या नागरी सत्कार सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या हस्ते आज हा सत्कार संपन्न झाला, श्री केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरीजी, आदरणीय शिवराज पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व राजकीय पक्षाचे सन्मान्य नेते, आज मराठवाड्यामध्ये होणाऱ्या सत्काराला मराठवाड्यातील आणि आसपासच्या परिसरातील आलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आम्हा सर्वांना अतिशय आनंद आहे की आज पवार साहेबांच्या या सत्कार सोहळ्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जनसमुदाय एकत्र आलेला आहे.
पवार साहेबांची कारकीर्द पन्नास वर्षाच्या या एकंदरीत वाटचालीमध्ये कायदेमंडळामध्ये, मग ते विधानसभा असो किंवा लोकसभा असो, केवळ यापुरतीच हा सत्कार सीमित आहे असं माझं मत नाही. तर देशामध्ये मग ते लोकसभा असो, राज्यसभा असो, विधानसभा असो, विधान परिषद असो, आणि त्याचबरोबर सहकारी क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, अन्य महत्त्वाच्या संस्थांमध्ये त्यांनी जे महत्त्वाचं काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना मानाचा मुजरा करण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे असं मी म्हणलं तर योग्य अयोग्य ठरणार नाही. आणि त्यामुळे पवार साहेबांच्या या ठिकाणी मनपूर्वक आम्ही सर्व मिळून मनापासून अभिष्टचिंतन करतो, त्याचं अभिनंदन करतो. आपण पाहतोय की आज व्यासपीठावर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा होत आहे. म्हणजे माझ्या बाजूला गडकरी जी आहेत, एका बाजूला पंकजाताई आहेत, सुनील तटकरे आहेत, आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात लोकांना शंका येईल का मॅच फिक्सिंग झाली की काय यांची, अशी शंका येऊ शकते. पण मला सांगायला हरकत नाही, आजच्या या सोहळ्यामध्ये वातावरणच असं आहे की पवार साहेबांना चाहणारा, मानणारा फार मोठा वर्ग आज महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये आहे. विविध स्तरावर काम करत असताना त्यांनी ज्या पद्धतीने आपलं योगदान दिलं, आम्ही तर राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून त्याच्या हाताखाली काम करत असताना पाहिलेलं आहे. किल्लारीचा भूकंप झाला, गणेशोत्सवाचं विसर्जन उत्सव सकाळी भूकंप झाला, पवार साहेब सात वाजता बरोबर किल्लारीला हजर होते आणि तीन दिवसामध्ये भूकंपाची जेवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली होती ती आटोक्यात आणण्याकरता पवार साहेब मुख्यमंत्री या नात्याने जातीने हजर राहिले आणि सगळा प्र-, त्या ठिकाणचा जो काही परिस्थिती होती ती आटोक्यात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यावेळेस पवार साहेबांनी केलं. हे मराठवाडा विसरू शकत नाही, हे आवर्जून मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे हाच विषय नाही आहे, मग तो पाण्याचा प्रश्न असेल, मराठ महाराष्ट्राच्या उद्योगाचे विषय असतील, महाराष्ट्राच्या स-, एकंदरीत विकासासंदर्भातले जे जे प्रश्न असतील, ज्याविषयी अनेक माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी उल्लेख केला, त्या पवार साहेबांनी नेहमी लक्ष दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहायला पाहिजे, महाराष्ट्र हा नेहमी पुढे राहायला पाहिजे आणि देश पातळीवर धोरणात्मक निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये आजही केंद्रातले अनेक मंत्री आणि सहकारी त्यांचा सल्ला घेतात. एवढा प्रदीर्घ अनुभव हा पवार साहेबांचा आपण सर्वांनी अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. आणि म्हणून आज त्यांची ही कारकीर्द ही निश्चितच महाराष्ट्राची भूषणावह अशी कारकीर्द ही राहिलेली आहे, ही कोणाला नाकारता येत नाही. एकेकाळी महाराष्ट्राचा दबदबामुळे आपण पाहिलं केंद्रामध्ये अनेक मोठे दिग्गज नेते होऊन गेले. मग त्याच्यामध्ये मग दादा होते, शंकरराव चव्हाण साहेब होते, साठे साहेब होते, त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेब होते. एकेकाळची ही सगळी दिग्गज मंडळी यांनी महाराष्ट्राचा दबदबा हा कायम ठेवला. विलासरावजींना अल्पकाल मिळाला, गोपीनाथराव मुंडे साहेबांना अल्पकाल मिळाला, पण मला वाटतं आज गडकरीजी, आज महाराष्ट्राची जिम्मेदारी आज तुमच्यावर आहे की तुमच्या माध्यमातून मराठवाडा आणि महाराष्ट्राला न्याय मिळाला पाहिजे. आपण करत आहात यावर तक्रार म्हणजे नाही आहे, आपण करत आहात, महाराष्ट्राला न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आपण अग्रेसर आहात आणि प्रत्येक कामामध्ये आपण बारकाईने लक्ष देत आहे याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे राज्य कोणाचंही असो, परंतु महाराष्ट्राचा दृष्टिकोन आपण लक्षात ठेवून देशाबरोबर महाराष्ट्राला थोडं झुकतं माप मिळालं तर निश्चितच हरकत नाही असं आमचं सर्वांचं मत आहे. आमच्याही कालावधीमध्ये जे जे प्रश्न महाराष्ट्राचे होते त्यामध्ये मग त्यावेळेस पवार साहेबांनी पाहिलं, चव्हाण साहेबांनी पाहिलं, अनेक देशातल्या नेत्यांनी महाराष्ट्राला भरपूर मदत केलेली आहे. आपण सुद्धा आज विदर्भाकडे पाहतात आनंदाची गोष्ट आहे, पण विदर्भाकडे पाहत असताना मराठवाड्याला सोबत घेऊन जा असं आमचं म्हणणं आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे की ज्या दृष्टिकोनातून मराठवाड्यांचे तरुणांचे प्रश्न वेगळे आहेत, शेतीविषयीचे प्रश्न अतिशय कठीण झालेले आहेत, आत्महत्येचे प्रश्न आहेत, हे प्रश्न लक्षात घेता त्या सर्वांकडे लक्ष देऊन महाराष्ट्राला कसा न्याय देता येईल याकरता आपण लक्ष द्यावं. पवार साहेबांचं आज निश्चित व्यक्तिमत्व जेवढं मोठं आहे की त्यांनी सांगितलेला शब्द आज केंद्र शासनात सुद्धा फार अतिशय मोलाचा मानला जातो आणि त्यांनी उपस्थित केलेल्या विषयावर निश्चितच केंद्रात सुद्धा सहकार्य करण्याची भूमिका निश्चित राहिलेली आहे. आणि म्हणून मी पवार साहेबांना या निमित्ताने अभिष्ट चिंतन करतो. त्यांची ही पन्नास वर्षाची कारकीर्द ही निश्चितच आपल्या सर्वांना भूषणावर राहील अशाच प्रकारची कारकीर्द राहिलेली आहे. आम्ही तर त्यांना म्हणून की त्यांची ही महाराष्ट्राच्या पिचवर शंभरावी गाठावी अशा प्रकारची कारकीर्द या राहावी अशा प्रकारच्या शुभेच्छा त्या निमित्ताने देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर महिला व बालविकास तथा ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे यांनी मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे. आदरणीय ताई.
आज पद्मविभूषण माननीय खासदार श्री शरद पवार साहेब यांच्या नागरी सत्कार सोहळ्याला मंचावर विराजमान केंद्रीय मंत्री आमचे नेते नितीनजी गडकरी, मंचावर उपस्थित ज्यांची प्रमुख अतिथी या कार्यक्रमाला जे आहेत ते राजकारणातलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरजी, मंचावर उपस्थित विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ नाना बागडे, मंचावर उपस्थित प्र काँग्रेसचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय अशोक चव्हाणजी, आम प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आदरणीय रावसाहेब दानवेजी, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय सुनीलजी तटकरे, विधान परिषदचे विरोधी पक्षनेते धनंजयजी मुंडे, मंचावर उपस्थित पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री बबनरावजी लोणीकर, आमचे बंधू अर्जुनजी खोतकर, मंचावर उपस्थित माजी मंत्री आदरणीय राजेंद्रजी दर्डा, सर्व खासदार, सर्व आमदार, माफ करा वेळेअभावी मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, आणि एवढ्या संख्येने इथे उपस्थित सर्व क्षेत्रातील आलेली सर्व मान्यवर मंडळी, माझ्या उजव्या हाताला असलेली अत्यंत उत्साही तरुण सर्व बांधव मंडळी, सर्वप्रथम मी एका गोष्टीचा खुलासा करू इच्छिते की आदरणीय शरद पवार साहेबांच्या या कार्यक्रमाला मी एक सरप्राईज गेस्ट आहे. कारण मी प- पत्रिकेवर माझं नाव नाही आहे, पण सतीश चव्हाणांनी मला खूप आधी संपर्क केला होता आणि त्यांनी या कार्यक्रमाची मला कल्पना दिली होती. पण एक कार्यक्रम माझा पूर्वनियोजित होता आणि एवढी इच्छा होती मला इथे यायची की मी तो कार्यक्रम कॅन्सल करण्यासाठी थोडीशी अवघडल्यासारखी झाले. पण सुदैवाने असं झालं की तो कार्यक्रम वेगळ्या एका कारणामुळे कॅन्सल झाला आणि मी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले. मला वाटतं हे नियतीने घडवून आणलंय, कारण महाराष्ट्रातल्या लोकनेत्याचा एका इतक्या उंचीच्या, ज्यांना मी नेहमी लिव्हिंग लेजंड म्हणते, त्या शरद पवार साहेबांचा सत्कार एक स्टॉलवर्ट राज्याचे राजकारणातले, देशातल्या राजकारणातले, ज्यांचं आडनाव मला वाटतं काही दशकं हे पवार नाही पावर या अर्थाने ओळखलं जात होतं आणि त्या आडनावाला तेवढं वजन देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांचा सत्कार एका विकासाचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमच्या नेते नितीनजी गडकरी आणि ऋषितुल्य चाकूरकर साहेबांच्या हस्ते होतोय. आज जर आपल्या मराठवाड्यातले दोन सुपुत्र जीवित असते तर चाकूरकरांच्या आणि नितीनजींच्या बाजूला त्यांच्याही खुर्च्या असत्या. मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख नक्कीच या कार्यक्रमाला असते आणि या कार्यक्रमाची शोभा खूप वाढली असती. आज गोपीनाथ मुंडेंची प्रतिनिधी म्हणून मी मुद्दाहून या कार्यक्रमाला वर्णी लावली आहे, कारण राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा मी राजकारणातल्या धड्यांविषयी विचार करते तेव्हा सर्वात मोठं राजकारणी म्हणून कोणाला ओळखलं जात असेल तर ते पवार साहेबांना आहे. हे आम्ही लहानपणापासून बघत आलो आहोत. आज पन्नास वर्ष त्यांच्या कारकिर्दीला झाले. पन्नास वर्ष म्हणजे अर्धशतक, पाच दशक. आम्ही कल्पनाही करू शकत नाही आत्ताची तरुण मंडळी किती कष्ट या या उंचीवर पोहोचण्यासाठी त्यांना लागले असतील, कितीतरी जीवनातले क्षण त्यांनी स्वतःला वाहून घेतलं असेल आणि तेव्हा आज त्यांच्यासाठी एवढा सन्मान आम्ही करू शकतो, एवढा त्यांच्या आयुष्यामधले जीवनामधले त्यांनी क्षण त्याच्यासाठी दिलेले आहेत.
आज महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा होईल आणि शरद पवार हे नाव त्या चर्चेमध्ये येणार नाही असं होणं शक्यच नाही. ते येणं हे क्रमप्राप्त आहे. ही उंची पवार साहेबांची आहे. त्यांच्या उंचीविषयी बोलण्यासाठी मी खूप लहान आहे, खूप अनुभवी नाही, पण तरीही जे राजकारणात मी लहानपणापासून बघत आले आहे त्यामुळे आज पवार साहेबांच्या त्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीला कुठेतरी सन्मान देण्यासाठी मी आपल्यासमोर मंचासमोर इथे उभी आहे. माझे बाबा गोपीनाथ मुंडे साहेब मला नेहमी सांगायचे, आपल्या जन्म कुठे व्हावा हे आपल्या हातामध्ये नाही, पण आपल्या हातात जन्म कसा घालवावा हे नक्की आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी पण काही खूप मोठ्या घरात खूप मोठ्या परिस्थितीत जन्म घेतला नाही, पण स्वतःचा जन्म कसा घालवायचा हे त्यांनी ठरवलं आणि राजकारणामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व, एक अतिशय उंच एव्हरेस्ट शिखर बनून ते राहिले आणि त्याच्यामध्ये त्यांचं कष्ट आहे. आज इथे तरुण बांधव खूप आहेत. आपल्या हातामध्ये ज्योतिषाकडे जाऊन भाग्याच्या रेखा बघण्यापेक्षा मी आपल्या तरुण बांधवांना सांगू इच्छिते, या या इथे बसलेल्या मंचावरील सर्व स्टॉलवर्टनी, सर्व मोठ्या नेत्यांनी, सर्व दिग्गजांनी कष्ट केले आहेत. भाग्याच्या रेषा त्यांनी स्वतःच्या हातामध्ये शोधल्या नाहीत, रक्ताचं पाणी करून त्यांनी स्वतःच्या कर्माच्या शाईने आपल्या हाताच्या रेषा ह्या ओढलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हे काम करावं लागेल, कारण जेव्हा पवार साहेब तुमचे पंच्याहत्तर वर्ष कारकीर्द पूर्ण होईल तेव्हा आमच्यापैकी कोणीतरी या लायकीचं पाहिजे की आम्ही तुमचा सत्कार करू शकू, अशा प्रकारचे आशीर्वाद या नवी पिढीला तुमच्याकडून मिळाले पाहिजे. आज तुमच्या कारकिर्दीमध्ये जेवढे कष्ट तुम्ही घेतले, जेवढं काम केलं, मला वाटतं परत एकदा लोकनेता म्हणावं असे लोक भविष्यामध्ये निर्माण करणं ही सुद्धा आता दिग्गज राजकारण्यांची जबाबदारी आहे. आमच्यासारख्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आणि आमच्यासारख्यांना मार्गदर्शन हे आपल्याकडून लाभलं तर भविष्यातली पिढी सुद्धा घडवण्याचं काम याच्या माध्यमातून होईल. आपल्या जीवनामध्ये कष्ट करून मोठ्या झालेल्या आणि जीवनामध्ये कुठलाही वारसा न लाभता अनेकांचा वारसा अनेकांसाठी निर्माण करणाऱ्या शरद पवारजींना मी मनापासून त्यांचं अभिवादन करते, सन्मान करते आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून मी माझा भाग्य, माझा मान वाढलाय, कारण एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाविषयी बोलण्याची संधी मला मिळाली आहे. खरं तर मी आता पवार साहेबांना विचारत होते की ते मुख्यमंत्री सर्वात तरुण वयात झाले, वयाच्या अडोतीसाव्या वर्षी ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. आतापर्यंत हे रेकॉर्ड त्यांनी कधीही कोणीही मोडलेलं नाही आणि त्यामुळे पवार साहेबांनी सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द सुरू केलेली आहे. त्याच्या आधीही त्यांनी खूप काम केले आणि आतापर्यंत करत आहेत आणि अजूनही करत आहेत. त्यांचे कष्ट मी बघितले. माझं काम त्यांच्यावरचा फार प्रदीर्घ अनुभव नाही, पण जेव्हापासून राजकारणात मुंडे साहेबांनंतर एवढ्या मोठ्या मंचावर मी येत आहे तेव्हा पवार साहेबांवर अनेक कार्यक्रम मी केले. त्यांचा वक्तशीरपणा, त्यांचा कार्यकर्त्यांना आणि आपल्या समोर उभा असणाऱ्या लहान वयाच्या माणसाला सुद्धा सन्मान देण्याची त्यांची ती लकब, त्यांच्या का एखाद्या गोष्टीमध्ये असणारी शिस्त, अभ्यास, गाढा अभ्यास, समोरच्याचा ऐकून घेण्याची त्यांची अतिशय शांत प्रवृत्ती हे मी जवळून बघितलंय. एकदा ऊसतोड कामगारांच्या लवादाच्या संदर्भात आमची मीटिंग होती आणि आम्ही यशवंतराव चव्हाण सभागृहाच्या तिथे वरती ऑफिसमध्ये भेटायचं ठरवलं. आम्ही तिथे यायच्या आधी पवार साहेब आले होते. पवार साहेब आमच्या आधी तर आलेच होते, पण ते ऑफिस उघडणारा व्यक्ती सुद्धा तोपर्यंत आला नव्हता. आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो आणि मग त्या ऑफिसचं कुलूप उघडून मग आज चर्चेला गेलो. पहिल्यांदा जीवनामध्ये त्यांच्यासमोर बसण्याची मला एक ऊसतोड कामगारांच्या लवादाची त्यांची प्रमुख म्हणून वेळ आली. त्याच्या आधी पवार साहेब आणि मुंडे साहेब असं ती का चर्चा व्हायची आणि नंतर मी आले आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीसमोर बोलण्याची माझ्यावर वेळ आली तेव्हा मला कुठेही माझा आत्मविश्वास न ढळू देता माझं शांतपणे ऐकून माझ्या शब्दांना त्यांनी सन्मान दिला. राजकारणामध्ये असे व्यक्ती होणे कठीण आहे, परत होणे नाही असंही माझं मत आहे. पण आपल्याकडे बघून व्हावे, आपल्यासारखे दिग्गज आहेत. आज नितीनजींचा पण एक इतिहास आहे, कष्टाने ते इथपर्यंत आले आहेत. मी मगाशीच सांगितलं, आज विलासरावजींची आठवण झाली, मुंडे साहेबांची आठवण झाली. दिग्गज या लोकांकडे बघून आपलं नेतृत्व, आपलं कर्तृत्व आपण भविष्यामध्ये घडवत राहू असं या निमित्ताने सांगते आणि आपल्या आपल्याविषयी परत एकदा सन्मान व्यक्त करते. आपला सन्मान करणं, आपल्याविषयी बोलणं हा आमचा सन्मान आहे असंही या निमित्ताने सांगून मी माझ्या वाणीला विराम देते. जाता जाता एकच सांगीन, भूकंपासाठी धावत गेलेले पवार साहेब आम्ही बघितले. मी दहावीला होते आणि मला निबंध लिहायचा होता संवेदनशील मुख्यमंत्र्यांवर, तर तेव्हा मी पवार साहेबांवर निबंध लिहिला होता. आणि जेव्हा राजकारण कळायला लागलं तेव्हा लक्षात आलं भूकंपासाठी धावून जाणाऱ्या संवेदनशील नेता तर आहेच, पण राजकीय भूकंप घडवून आणण्याची ताकद सुद्धा या नेत्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या भविष्याला पंच्याहत्तर पर आपण पूर्ण करावं तेव्हाही या मंचावर आमच्यासारख्यांनी असावं अशी इच्छा व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.